सो आपण जर आतमध्ये याल तर चांगला स्पेशियस असा 2 BHK आहे आणि अटॅच बॅल्कनी सुद्धा भेटते तुम्हाला. आणि ऑलमोस्ट इकडे 900 फ्लॅट्स आहेत, 1 BHK, 2 BHK, 2.5 BHK आणि 3 BHK. तर दुसरं जर आपण बघाल तर स्पेशियस असा किचन आपल्याला मोठा भेटत आहे खूप. तर 9.5 बाय ऑलमोस्ट 8.5चा हा किचन आहे. पहिला हा चिल्ड्रन बेडरूम भेटतोय, जो आपल्याला ऑलमोस्ट 9 बाय 8.5चा आहे. इथे तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी खूप चांगल्या प्रकारे डबल बेड लावून आणि किंवा अशा प्रकारे तुम्ही राहू शकता. आपल्याला हा डायरेक्ट इथे स्पेशियस असा मास्टर बेडरूम बघितला जातोय आणि तो पण 11 बाय 9.5चा आहे ऑलमोस्ट. आणि जर त्याच्याबरोबर आपल्याला अटॅच बाथरूम सुद्धाही भेटतंय, ते ऑलमोस्ट 4.5 बाय 7चं बाथरूम आहे. तर इथे बघाल तुम्ही, 13.3 एकरचा हा पूर्ण प्रोजेक्ट आहे आणि हा गेटेड कम्युनिटीमध्ये येतो जर तुम्ही बघाल तर. आणि इथे आपण 50% स्पेस ठेवला आहे, त्यामुळे चांगली व्हेंटिलेशन आणि चांगलं लाईफ तुम्हाला इथे भेटणार आहे. अम्युनिटीजबद्दल जर बोलाल तर आपल्याकडे जॉगिंग पार्क आणि मंदिर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अम्युनिटीज सुद्धा इथे अवेलेबल आहेत. प्रोजेक्टबद्दल बोलाल तर इकडे आपल्याला 5 महिन्यात फेज 1चं पझेशन भेटणार आहे.